हॅलो.
सर नमस्कार, सावंत बोलतो.
हां, नमस्कार नमस्कार, बोला.
सर काही नाही, फोन यासाठी केला होता मी, काही तुम्ही तर कामात बिझी असताल, खूपच व्यापच वाढला त्या ठिकाणी.
हो, फार हे झालं हो सध्या, इतकं फोन आणि हे एवढे वाढले तर निम्म्या फोनलाही उत्तर, निम्म्या फोनलाही अटेंड करणं होई नाही मला, एवढं झालं आहे माझ्याकडं आता.
खूपच मोठ्या प्रमाणामध्ये. हो ना, हो ना सर, कारण की साहजिकच आहे आपलं त्यावेळेस. नाही नाही, साहजिकच आहे सर, कारण लोकांचं खूपच आता त्या ठिकाणी एक तर तुम्ही बघितलं असेल प्रत्यक्ष गर्दी किती व्हायला लागली. परंतु सर याला थोडं स्मार्ट वर्क मला काय म्हणायचं होतं सर, आपलं त्या दिवशी पण बोलणं झालं होतं, भेटल्याच्या नंतर आपण चर्चा व्यवस्थित केली.
हो हो हो. हां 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 हां.
याला जर समजा आपण स्मार्ट वर्कमध्ये जर कधी घेतलं, एवढ्या लोकांना सर खूप परेशान झालेले आहेत हो गोरगरीब लोक हे.
हो ना, हो नाही, त्याच्यासाठीच आम्ही हे करतोय.
तर याच्यामध्ये जे ना यांना प्रत्येक ब्रँच.
त्यांनी मेलवर मेल ID create करून मेलवर पाठवलं तरी चालेल, त्यांनी आम्ही प्रिंट काढून देतो.
हो. हां सर, तुम्ही अधिकृत एक पत्र काढा सर त्या ठिकाणी असं किंवा संबंधित, हां, लवकरात लवकर जर हे केलं ना तर आम्ही ग्रुपला सर्क्युलेट करू त्या ठिकाणी ते, आणि मेल आयडीवरती सर्वांचे PDF file तुम्ही सेंड करा म्हणून असा मेसेज टाका सर त्या ठिकाणी.
करतोय करतोय करतोय. नाही नाही, आज हो, चालतंय चालतंय चालतंय.
हां, एक विनंती राहील, कारण की खूप गोरगरीब लोक परेशान झालेले आहेत आणि लोक त्या ठिकाणी दिवस दिवस उन्हात थांबतायत, योग्य वाटत नाही व्हिडिओ वगैरे बघून.
हो हो हो. नाही नाही नाही, ते आम्हालाही ते वाटलं, कारण मला वाटलं ते कंट्रोल होईल गर्दी, तर ते हां.
हां, नाही नाही, आणि कन्फ्युजन झालंय खाली लोकांमध्ये की पैसे वाटप सुरुवात झाली, पैसे लगे वाटायला लागले त्या ठिकाणी चुकीचं.
हो हो, ते अहो काय वेगवेगळे प्रत्येकजण वेगवेगळे काहीतरी हे करत राहतात.
हां. हां, नाही, आम्ही पण तुम्हाला आम्ही मेसेज तसा सेंड करतोय किंवा सरांकडून आपल्याला लवकरात लवकर त्या ठिकाणी मेल आयडी दिल्या जाईल आणि त्या मेल आयडीवरती सेंड करा आणि त्यांनाच अगोदर प्राधान्य दिल्या जाईल त्या ठिकाणी.
हो, नाही नाही, तसं म्हणण्यापेक्षा आपण मेल आयडीवर त्यांनी घ्यायची, प्रत्यक्ष यायची गरज नाही.
हां. नाही, प्राधान्य म्हणजे मेल आयडीवरती सेंड करा असा जर मेसेज दिला ना तर योग्य राहील. म्हणजे काय होईल, लोकांना कसं वाटतं की आमच्याकडे काहीतरी रिशूड असली पाहिजे किंवा सरांकडे आम्ही पोच केलं ऑफिसला येत असेल, मेल आयडीची सुद्धा ग्राह्य धरल्या जाईल असं मेन्शन जर केलं.
हो हो. हां, आणि मी मी हां, मेलची पण आता मीच सांगतोय ना, आणि मी काही प्रेस पण देतोय, म्हणजे प्रेसला पण देतोय ते.
ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल सर, त्याच पद्धतीने करता येईल.
हो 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 हो.
धन्यवाद सर. हां, धन्यवाद, thank you.
Yes yes, संध्याकाळपर्यंत देतोच आहे मी ते आज.
Okay sir, okay, ठीक आहे, चालेल, thank you sir.
ठीक आहे, ओके.